对呀，马姐。

सांगितलंच आहे आम्ही काय आंदोलन घेतोय आमचा आंदोलनांचा विषय हा आहे की ही बाई काही कामाची नाही आहे माल जागा मागा मला बघा एवढंच त्यांचं काम आहे दुसरी गोष्ट तुम्ही मला सांगा ह्याच्या आधी कधी महिला आयोग अध्यक्षाच्या विरुद्ध आंदोलन झालंय का तुम्ही पत्रकार तुम्ही सांगा याच्या आधी महिला आयोग अध्यक्ष होते की नाही चांगलं काम करत होते ना म्हणजे ही पक्षाच्या लोकांना वाचवण्यासाठी महिलांवर अन्याय म्हणजे डॉक्टर संपदा एकटीच नाही ना पहिल्यापासून ते जोड्या बहिणी असो किंवा वैशनवी भागवणे असो प्रत्येक मा महिला वन मही पुरुष आयोवर बसवी ना महिला आयोवर कशाला बसवलं मी सुनील तटकरे आणि ज्या अजितदादांना हात जोडून विनंती करते तुम्ही असं काय केलं बरं पहिल्यां कोणतं कौशल्य पाहिले तिच्यामध्ये की तिला अध्यक्ष ठेवलाय एवढा महाराष्ट्र पेटलाय लोक विरोध करतात तरी तिला ना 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 काढत का नाही असं कोणतं कौशल्य आहे तिच्याकडं कोणती कारागिरी कोणते न्याय दिले तर त्यांनी तिचा राजीनामा द्यावा आणि आमच्या पीडित महिलांची सुटका करावी एवढंच आमचं सरकार आम्ही रस्ता रोखो की उग्र स्वरूपात आंदोलन माझं रुपालीचं कालच ठरलं की याच्यानंतर जर काही ऍक्शन नाही घेतली तर आपण ठीक ठिकाणी दहा बायका बसतील जास्त नाही पण रस्ता लोको करू तुम्ही त्यांच्या नटापटाची त्यांच्या त्या ते लाली लिपस्टिकची पण सगळ्या ऐका ना नटापट्टा आम्ही पण करतो मेकअप आम्ही पण करतो रुपलिताई पण करतात तिचा नटापट्टा जो आहे ना जरा उग्राच आहे आणि उग्र करा ना तुम्ही तुम्ही काय फॅशन शो ला जातात इव्हेंट ओन्ली इव्हेंट नो महिला आयोग म्हणून नटापट्ट्यावर राग येतो लिपस्टिक लावायला आणि हे करायला मागच्या गाडीत मेकअप मॅन असते तिची इव्हेंटला लागायची आधी पाच मिनिटा गाडी हो आम्ही आमचं कोणी आता कोणी आहे का मेकअप करायला आमच्याकडे आमचा विरोध आहे तुम्ही नट्टा पट्टा करा सोन्याचे दहा मन दागिने घाला पण आमच्या पिढीत महिलांना न्याय द्या एवढंच आम्ही मागतोय आणि म्हणून मी पुन्हा सांगतो आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम, कर पक्षा काम करतोय परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राज्य महिला अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र वि विभाग आहे त्याला त्या त्याला स्वायत्त आहे त्यांनी काय काम करायचं असतं आयोगाने महिलांना सुरक्षा देणे जिथे अन्याय घडेल तिथल्या पीडिताला तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर प पडसाद पडलेले आहेत त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका ते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही आत्ता त्या माझ्या पक्षाच्या आहेत त्या पक्षावर त्या पक्षा आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता ही कुठली लढाई जी आहे ही त्या पिढी त्याला न्याय देण्यासाठी आहे तिच्या सन्मानाची आहे का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं म्हणजे एक स्त्री ती सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं मानसिक त्रास द्यायचा आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिजो ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं काय संदेश देणार आहोत आम्ही काय संदेश देणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीने तीन दिवस जेवली नव्हती आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या माऊलीने मला विचारलं की तिच्या भावाने विचारलं तुमच्या लेखीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य आनंद केलं असतं तर काय केलं असतं काय उत्तर द्यायचं आम्ही काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या तोंडाने द्यायचं जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे कोर्टामध्ये जे, को जे काय आहे ते सगळं समोर आलं असतं यांना अधिकारी आहेत यांना पोलीस आहेत यांना न्यायाधीश आहेत परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र्य हनन केलं त्याच्यामुळे सगळा रोष सरकारवर आला आमच्या पक्षावर आला आमच्या नेत्यांवर आला परंतु मी तिथे जाऊन सांगितलं तिथे आमचे माननीय अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आहे आयोगाच्या मताशी सहमत नाही त्याच्यामुळे एका पक्षात एका घरात बहिणी बहिणी जावा जावा जरी असल्या जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही गेलं तर आम्ही त्यांच्या घराच्या बाहेर आंदोलन केलं की त्यांना जाग येण्यासाठी की तुम्ही काहीही कराल तर ते महाराष्ट्रातल्या महिला सहन करणार नाही ती जाणीव करून देण्यासाठी आम्ही त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलं मात्र ते आंदोलन त्यांना इतकं जमलं इतकं जिवारी लागलं त्यांनी पोलिसां कर्वे आमच्यावरती गुन्हे दाखल केले कारण रुपाली चाकणकर यांची त्यांच्याच घराच्या बाहेर त्या आमच्या आंदोलनामुळे इज्जत गेली फार त्यांच्या इज्जतीचा मुद्दा पडला यालाच चिडून त्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल केले काही आठ महिन्यांपूर्वी उपसभापती असलेल्या नीलम गोरे यांच्या दारात सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं मात्र नीलम गोरे यांनी आमच्यावर कोणतेही गुन्हे दाखल केले नाही हा फरक आहे संघर्षाचा आणि हा फरक आहे लाल लिस्टिक कंपनीतल्या डायरेक्टरचा त्याच्यामुळेच रुपाली चाकणकर यांना बिलकुल अधिकार नाही आहे महिला आयोगावरती काम करण्याचा कारण आतापर्यंतचा त्यांचा जो सुमार दर्जा आहे कामाचा ते पाहूनच आम्ही गेले कित्येक महिने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतोय मात्र प्रदेश अध्यक्ष असलेले सुनील तटकरे सुनील तटकरेंना प्रश्न आहे की सुनीलजी तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे नेमकं का तुमच्या त्या रुपालीकडे असं कोणतं शस्त्र आहे की ज्यामुळे तुम्ही तिचा राजीनामा घेत नाहीये ते शस्त्र कोणतं ते महाराष्ट्रातल्या माता भगिनींना कळू देत कारण जर महाराष्ट्रातून इतका विरोध होतोय तरी सुनील तटकरे एक शब्द बोलायला तयार नाहीत का बर हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे उत्तर द्या अजित पवारांनी ते त्यांची भूमिका स्पष्ट केलीच आहे की आम्ही रुपाली जाकणकरच्या म्हणण्याला सहमत नाही मग सुनील तटकरे तुम्ही पण तुमच्या गुवेत बाहेर या आणि उत्तर द्या